नमस्कार मंडळी, मी अल्पिता. स्वागत असा तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. रायवळ आंब्याची साठा कशी बनवतात तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसाल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्की बघा. माका तर आंब्याची साठा भरपूर आवडतात. तुमका आवडतात का आंब्याची साठा? तुमका साठा आवडत असतील तर माका कमेंट करून नक्की सांगा. साठा बनवल्यानंतर मी त्यांका दोन दिवस उन्हात ठेवलंय, म्हणजे ती व्यवस्थित सुकतील. ही बघा, साठा मस्त सुकली असत. आता आपण बघूया साठा आपली पराततात काय. जशी जशी साठा परतूक घेतलंय तशी ती मस्त परातली, बघून खूप बरा वाटला. मी बनवलेली आंब्याची साठा तुमका कशी वाटली माका कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.